Good morning, जय जिनेंद्र सर्वांना. सोनाली जैन फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर असं मस्त असा आज ना Mango mastani बघायचा आहे. तोंडाला पाणीच सुटलं हा ना, तुम्हाला सुटलं का नाही बघा जरा. आणि चला झटपट आणि एकदम सोपी पद्धत जे आपण रेग्युलर घरी बनवू शकतो आणि मस्त असा बाहेरचा पैसा आपण वाचवू शकतो, अशा पद्धतीने मी Mango mastani केलेला आहे. फक्त एका Mangoचं मी करून दाखवलेलं आहे. तुम्ही जेवढे लोक आहात तेवढं तुम्ही करू शकता. मी इथं एका Mangoमधलं हाफ Mango ना की मोठे मोठे तुकड्यांमध्ये कट करून घेतले. आणि तुम्हाला Mango कसा गोड आहे त्या पद्धतीनं तुम्हाला साखर घालायचं आहे. थोडं कमी गोड असेल तर साखर तुम्ही जास्त घाला आणि जर आंबा गोड असेल तर तुम्ही साखर कमी घालू शकता. दूध तर आपल्या घरी सगळ्यांच्या असतात. सो हाफ कप मी इथं दूध घातलेलं आहे आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्या किंवा त्याची प्युरी तयार करून घ्या, ज्यूस तयार करून घ्या. आणि नंतर ना त्यामध्ये Mango आईस्क्रीम घालून घ्या. छोटे छोटे पॅकेटमध्ये येतात. व्हॅनिला Mango, व्हॅनिला फ्लेवरचाही तुम्ही घालू शकता किंवा Mango फ्लेवरही तुम्ही घालू शकता. नसेल तर थोडं फ्रेश क्रीमही घालू शकता ह्यामध्ये. पण आईस्क्रीम जर असेल ना तर Mango mastani wow मस्तच होऊन जाईल. चला तर मस्त असा Mango घालून परत मिक्सरमध्ये ते पेस्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे ज्यूस करून घ्यायचा आहे. आणि नंतर ना आपल्याला आता गार्निशिंग छान अशी सजावट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पिताना एकदम फील व्हायला पाहिजे ना आपण बाहेरचा Mango mastani पित आहे असं. त्यामुळे छान असं खाली Mangoचे तुकडे घातले बारीक बारीक करून. आणि नंतर जे काही आपण ज्यूस बनवलेलं होतं किंवा Mango मिल्कशेक म्हणू शकता ह्याला, ते ह्यामध्ये घालायचं आहे. आणि नंतर वरून ना wow mango ice cream, vanilla ice cream घेऊ शकता. कलर कॉम्बिनेशन मस्त येतं Mango व्हेनिला घातलं तरी, पण माझ्याकडे Mango आईस्क्रीम होतं, सो त्यामुळे मी Mango Mangoच केलेलं आहे कॉम्बिनेशन. सो अशा पद्धतीनं तुम्हाला आवडीनुसार त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा चेरी घालू शकता, काही सजावट तुम्ही करू शकता. त्यामुळे मी मस्त असा ना ड्रायफ्रूट्स वर घातलेला आहे, Mangoचे तुकडे घातलेले आहेत आणि छान असा Mango mastani मी छान असा एन्जॉय केलेला आहे. तुम्ही ही पटकन करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Mango mastani कशी झाली ना तर जरूर मला कमेंट करून सांगा. ॲक्च्युली ना आपल्याकडे आयुष्य एकच आहे, सो एन्जॉय एव्हरी मुमेंट. चला तर मस्त असा Mango mastani आपण एन्जॉय करा, तुम्हीही करा आणि जरूर मला कमेंट करून सांगा की तुमची Mango mastani कशी झाली किंवा तुमची पद्धत कशी आहे बनवण्याची, तुम्ही काय काय इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये घातलेला आहे आणि मला कमेंट करून सांगा. मीही परत तसाच बनवण्याचा प्रयत्न करेन. Mango सीझन आहे तोपर्यंत माझी तर मस्तच झालेली आहे, त्यामुळे मी तर एन्जॉय केली. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि लहान मुलांचं तर फेवरेट आहे, त्यांनाही करून द्या, त्यांचाही summer व्हेकेशन मस्त मजेत जाईल. आणि चला तर see you in next video. Bye bye, take care आणि प्लीज प्लीज do subscribe, त्यामुळे मी मोटिवेट होऊन जाईन आणि नवीन नवीन व्हिडिओ घेतेच जाईन. Bye bye, take care, see you in next video.